नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेसकडे उमेदवारी मागणारे विशाल पाटील यांनी बंडखोरी करणार चर्चा. आमदार विक्रम सावंत, माजी आमदार विलासराव जगताप प्रचार करणार. सांगलीमध्ये काँग्रेसने बंडखोरीचे संकेत मिळत आहेत. विशाल पाटील यांच्या स्वीय सहाय्यकाने विशाल पाटील यांच्यासाठी उमेदवारी अर्ज घेतलाय. त्यामुळे आता काँग्रेसकडे वारंवार उमेदवारी मागणारे विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्याचं स्पष्ट झालंय. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करून ठेवणार आहे. असे असले तरी देखील काँग्रेसकडून तिकीट मागण्यावर देखील ते अद्याप ठाम आहेत. काँग्रेसने सांगलीत उमेदवारी न दिल्यास विशाल पाटील यांचे सर्व समर्थक राजीनामे देणार आहेत. तसेच आता विशाल पाटील यांच्या स्वीय सहाय्यकाने 5 उमेदवारी अर्ज घेतल्याने विशाल पाटील यांची बंडखोरी निश्चित झाली आहे. तसेच वसंतदादा आघाडी नावाने विशालदादा पाटील हे आघाडी देखील स्थापन करणार असून त्यांच्या नावाने देखील स्वतंत्र उमेदवारी अर्ज भरण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. विशाल पाटील हे आज अर्ज दाखल करणार होते, परंतु तांत्रिक कारणामुळे ते सोमवारी अर्ज दाखल करणार आहेत. सांगलीची जागा ही ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेस पदाधिकारी प्रचंड नाराज आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक लढायची असा निर्धारच काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केलाय. सांगलीमध्ये काँग्रेसच्या आज पदाधिकाऱ्यांची तालुका न्याय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये लढण्याची भूमिका विशाल पाटील यांनी घ्यावी अशी आग्रहाची मागणी काँग्रेस कार्यकर्ते करत आहेत. येत्या काही दिवसांमध्ये काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांचा दौरा आहे. या दौऱ्यावर काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी बहिष्कार घालावा, कारण त्यांनी उमेदवारी मागण्यासाठी आग्रही भूमिका घेतली नाही असा आरोप काँग्रेस पदाधिकारी करत आहेत. लवकरच सांगलीच्या दौऱ्यावर नाना पटोले येणार असल्याची माहिती आहे. दरम्यान लोकसभा उमेदवाराचा अर्ज भरण्याचा दिनांक जवळ आल्याने मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. तसेच जत तालुक्यातूनही अनेक नेते मंडळी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. याबरोबरच माजी आमदार विलासराव जगताप यांना मानणारा वर्ग मोठा आहे. खासदार संजय पाटील यांना विरोध करण्याची भूमिका यापूर्वीच घेतली आहे. तरीही खासदार पाटील यांनी जत शहरात तातडीने बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह अन्य मान्यवर मंडळी देखील या बैठकीला उपस्थित होते. मात्र या बैठकीला माजी आमदार विलासराव जगताप उपस्थित नव्हते. त्यामुळे जत तालुक्यात चर्चेला उधाण आलंय.